जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दावतपूर, तालुका औसा, जिल्हा लातूर या शाळेतील हे दृश्य आपण पाहत आहोत. दुपारच्या मध्यान्ह भोजनानंतर विद्यार्थी भोजन करून रिकाम्या वेळेत आपला सकाळचा दिलेला अभ्यास चालूच ठेवतात. आमच्या शाळेत प्रत्येक वर्गाचे ग्रुप असतात. आपल्या वर्गातील मंत्रिमंडळ मुख्यमंत्र्याच्या आदेशानुसार ग्रुप वाईज बसतात आणि अभ्यास करतात. मग तो कोणत्याही विषयाचा अभ्यास असो.
Milk in the cup, milk in the cup. Sip, sip, sup, sup. Milk in the cup, milk in the cup.
छान छान करा अभ्यास. वा, इकडं पण एक वर्ग बसलेला दिसतोय. सगळे विद्यार्थी अभ्यासात मग्न आहेत. सगळे विद्यार्थी अभ्यासात मग्न असतात. या ग्राउंडमध्ये आपल्याला आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थी दिसतील. झाडाखाली पण समोर दिसत आहेत विद्यार्थी अभ्यासाला बसलेले.
कुरकुरीत शेव पापडी चुरचुरीत, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, अगदी भारी छान. पाणी करून थोडीशी.
पाय सुट्टीमंदी जेव्हा मी येत होतो घरी, उसनपासनं आणून खाऊ घाले नाना परी. करू नको घाई म्हणे पोटभर खाय. बाप महा रोज लावे मायच्या माग टुमणं. बस झालं शिक्षण याचं, घेऊ दे हाती रुमणं. शिकून शानी कुठे.
आपण आमच्या शाळेचा मध्यान्ह भोजनातील हा उपक्रम पाहिलात, आपणास कसा वाटला याबाबत कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. मी सेलूकर सर, धन्यवाद.